एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या. आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठ्या जागा हो.
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा.
लाख मराठा.